कड़ी पत्ता है, कितने का हो?
15 का है, 10 रुपये दे दो. अच्छा है, खराब नहीं है.
7440.
पाच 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 पाच. तुम्ही शूटिंग काढलेले आहे.
5 रुपये गड्डी प्रमाणे विकू राहिले, 10चे 3 विकताय, काय कारण नेमकं?
हा, याचा भाव कमी झाला आता सध्या भाजीपाल्याचे. हे सर्दीमुळे भाजीपत्ता कमी विकतोय.
काय सांगाल दादा, तुम्ही भाज्यांचे दर 5 रुपयाला एक गड्डी विकताय, काय कारण नेमकं?
माल जादा आलेला आहे दादा याच्यामध्ये आणि गिराईक कमी आहे सध्या आणि माल जास्त आल्यामुळे ते कमी बाईक न पडवलं.
काय दर नेमके चालू आहे?
आता सध्या 5 रुपये चालू आहे, 5 रुपये, 5 रुपये दही गड्डी. चार ठोक चालू आहे 400 रुपये, पण चिल्लरमध्ये 5 रुपये किलो पडवले.
म्हणजे नेमकं कारण काय आहे?
माल जादा आलेला आहे दादा आणि गिरायकी नाही, त्यामुळे.
काय नाव आपलं?
पठाण नासिर खान.
काय नाही, असं नाही, आता कमीचं काय विषय नाही. सर्दीमुळे कमच आवक जाते जाते. पाला 10चे 3 आले, पुदिना 10चे 4, कोथिंबीर 10चे 2 3. भाव कमी झाले, मालाचे भाव कमी झाले.
फळे भाजीपाला मार्केटमध्ये चांगली असल्यास अथवा फसवणूक झाल्यास आपण सिडको पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करावी. शेतकरी व व्यापारी यांची काही तक्रार असल्यास बाजार समितीचे माननीय सभापती डॉक्टर राधाकिशन देवराव पठारे यांच्याशी संपर्क साधावा. मोबाईल नंबर आहे 9423173696, 9423173696. धन्यवाद.
भाजीपाला खरेदीसाठी जाधव मंडी येथे आलेलो आहे. सध्या भाजीपाल्याचे दर खूप कमी झालेले आहे. पहिले 25 रुपयाला, 20 रुपयाला भाजीची गड्डी मिळत होती. आपलं कोथिंबीरची गड्डी 20-25 रुपयाला मिळत होती. आता तीच गड्डी 10 रुपयाच्या 3 गड्ड्या मिळू राहिल्या. भाजीपाल्याचे दर खूप स्वस्त झालेले आहे.
मग आता किती भाजीपाल्याच्या गड्ड्या घेतल्या?
आता 5 गड्ड्या घेतलेल्या आहेत. 20 रुपयाच्या 5-6 गड्ड्या मिळालेल्या आहेत.
काय नाव आपलं?
शिवाजी यादव.
भाजीपाला आम्ही गणोरी गावाहून भाजीपाला विक्रीसाठी आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. 25 ते 30 किलोमीटर दूरवरून आलेलं. भाजीपाल्याचे दर खूप कमी झालेले आहे. 10ला 3 भाजीपाला विकतोय. कोथिंबीर, मेथी, पालक सर्व भाजीपाल्याचे दर फार कमी झालेले आहे.
काय कारण असू शकतं?
आवक वाढल्यामुळे.
म्हणजे आवक कशी वाढली एकदम?
आवक म्हणजे आता मोसमच तो आहे ना.
तर गिरायकी कशी सध्या?
गिराईक भरपूर आहे, पण मग दर वाढत नाही ना. 3 रुपये भावात काय पुरणार?
काय नाव आपलं?
गणेश तांदळे.
काका जरा भाजी घ्यायला आले, काय वाटलं दराच्या बाबतीमध्ये?
हा, दर चांगले, काही महाग नाही, काही नाही, पद्धतशीर आहे.
दर कसे वाटले? काय दराने घेतली?
हा, हे मेथीचे कोथिंबीर 10ला 3 मोठाले, स्वस्त आहे, मस्त चांगलं चालू आहे आता.
या अगोदर कितीला भेटत होती?
10ला 1, 20ला 1 भेटत होते, 25ला 1 घेतली काही दिवस.
मग आता किती गड्डे घेऊन चालले?
हा,
किती गड्डे घेऊन चालले?
आता 10ला 3.
सध्या भाजीचे दर कसे आहे?
दोन म्हणजे कमी जास्त दोन्ही पण चालू असतं, म्हणजे कधी कधी वाढून जातं, कधी कमी होतं सर.
सध्या पालेभाज्या
आणि जास्त करून शेतकऱ्याला भाव भेटत नाही पालेभाज्या, कधी कधी फेकावं लागतं ते. टमाटे झाले, वांगे झाले, फेकून द्यावं लागतं सर.
काय वाटतं,
यावर्षी म्हणजे पाऊस जास्त होता, माल जास्त निघतो यावर्षी, त्याच्यामुळे ते कमी जास्त रेट कंटिन्यू कमी जास्त होत चालू राहते ते.
या ठिकाणी भाजी खरेदी करण्यासाठी आले, कसे वाटले तर तुम्हाला?
नाही, मिडियम दर आहे असे. आवक जर वाढली, आवक वाढली तर मग आपले दर कमी होत्या आणि आवक कमी झाली तर वाढत्या. जो माल जास्त पिकतो त्याचे दर कमी होत्या आणि जो माल कमी पिकतो त्याचे दर वाढत्या. असे हिशोबाने.
आता भाजीपाला कसा घेतला तुम्ही?
भाजीपाला आता 5 रुपये, 5 रुपये गड्डी, 10 रुपये गड्डी, जसं आपली क्वालिटी पाहून 5 रुपयापासून 5 रुपये, 10 रुपये अशा हिशोबाने भेटते.
कोणी घेतला?
गाजर घेतलं 20 रुपये किलो.
या अगोदर काय भाव घेतला?
हा, या अगोदर 20 रुपये.